माहितीनुसार कळाले की त्या दुकानदार जो दुकानचा औषधी विक्री करायचा तो एक्सपायरी औषधी द्यायचा. मी शासनाला विनंती करतो की ती त्या दुकानदाराचा परवाना रद्द करावा आणि जी कंपनी आहे ही काय नाव आहे या कंपनीचं, या कंपनीवर सुद्धा कडक कारवाई करावी आणि या शेतकरी दादाराव वानखेडे यांना न्याय द्यावा. यांचा उदरनिर्वाह शेतीवर असायचा, आता ते काय करणार, इतक्या हताश होऊन बसलेत. तुम्ही त्यांनाच बोला.
मी दादाराव त्र्यंबक वानखेडे बोलतोय, मुक्काम कासागड, पोस्ट सासू, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या शेतात 1 एकर 5 गुंठे ही फुलगोबी लागवड केली होती आणि माझा उदरनिर्वाह हा माझ्या ते 1 एकर 5 गुंठे शेतीवरच आहे. मी फुलगोबी लागवड केल्यानंतर ती चांगली आली. मी ही फवारणी करण्या अगोदर मी त्यांच्याकडनं जवळपास 3-3.5 क्विंटल चांगल्या प्रकारची गोबी मार्केटला विकले. विकल्यानंतर कीड वगैरे झाले होते, त्यासाठी मी औषधी फवारणी केली. औषधी फवारणी केली असता दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी शेतात जाऊन बघतो, दुसऱ्या दिवशी शेतात जाऊन बघतो तर पूर्ण फुलगोबी माझी खराब झाली होती की एकही फुल काढण्याचं लायकीच नव्हतं. जे छोटे छोटे गुंड्या होत्या, गुंड्यामध्ये सुद्धा फुलं खराब झाले आणि जे बाहेर पडत होते ते बी फुलं खराब झाले. आणि ज्या दुकानदाराने मला औषध दिले होते तर ते त्यांनी एक्सपायर औषध दिलं होतं. मी नेहमी त्यांच्याकडनं आणतो आणि त्यांच्याकडनं घेतो, तर त्यांनी मी न बघताच घेतले, कारण विश्वासानुसार घेतले मी. आणि नंतर फवारणी केली, तर फवारणीमध्ये त्यांनी मला माझ्या शेतात 6 ते 7 टाक्या पडतात, तर त्यांनी मला 25 टाक्याचं औषध दिलं होतं. ते म्हणाले होते की बाबा हे तू पुढं कंटिन्यू वापरू शकतो, जोपर्यंत तुझी गोबी चालते तोपर्यंत तुला औषधी पुरते, असे ते बोलले होते. आणि मी ते औषधी घेतली आणि फवारणी केलं. तर पहिल्या फवारणीला काही झालं नाही, पण ज्यावेळी दुसरी फवारणी केली तर पूर्णपणे माझं फुलगोबी खराब झाले होते. तरी मला शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी माझी जी फुलगोबीचं नुकसान भरपाई करून द्यावी, कारण त्याच्या भरोश्यावर माझा पूर्ण परिवार चालतोय, माझ्याकडे दुसरी आवक काहीच नाही.
जवळपास 7 ते 8 लाखाचं नुकसान या बळीराजा शेतकऱ्याचं झाले. मी परत एकदा विनंती करतोय शासनाला की आमचा अन्नदाता शेतकरी वाचला पाहिजे, त्यासाठी तुम्ही त्याच्या नुकसान भरपाई भरून द्यावी, अन्यथा आम्ही संविधानिक मार्गाने ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.